नंतर जाऊयात कोकणामध्ये. मालवणमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचे आमदार नितेश राणेंची दादागिरी बघायला मिळाली आहे. कारण मच्छीमारांच्या विविध प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या नितेश राणेंनी सहाय्यक मत्स्य आयुक्तांवरती थेट मासे फेकले.
तुम्हाला वाटतं हिंमत असणार तिकडून?
एवढंच नाही तर त्यांना शिवीगाळ देखील केली. यावेळी राणेंसोबत आलेल्या मच्छीमारांनी थेट आयुक्तांच्या टेबलवरती माशांची टोपली ओतली. आयुक्तांसोबत चर्चा सुरू असताना योग्य उत्तर न मिळाल्यामुळे चिडलेल्या नितेश राणेंनी आयुक्तांच्या अंगावरती मासे फेकले.
हा उद्योग आम्ही करायचा फक्त तुमच्या संरक्षणासाठी.
कुठून येतंय? हे कुठून आलं?
पर्ससीन आणि अनधिकृत मच्छीमारांवरती कारवाई करा अशी मागणी यावेळी नितेश राणेंनी केलेली आहे. या सगळ्या संदर्भात बोलताना नितेश राणे काय म्हणतात तेही पाहूया.
अधिकारी तिथे कडक असेल तर तुम्हाला वाटतं हिंमत असणार तिकडून? तुम्ही आम्हाला दाखवता, त्यांना कशाला नाही दाखवत? तुमचं काम आम्ही करायचं मग आणि आम्ही केसेस घ्यायचं, तुम्ही तुमचं काम करा ना,
आणि केसेस घ्यायचे आमच्यावर. हा उद्योग आम्ही करायचा फक्त तुमच्या संरक्षणासाठी.
तुम्ही तुमचं करा ना जे काय करायचं आहे ते.
आणि मग अडकवायची पद्धत आहे ना.
हे कुठून येतंय? हे अनधिकृत कुठून येतंय? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं? बंदी आहे ना, मग हे कुठून आलं आता? काय करताय तुम्ही बसून?
घ्या बाहेर घ्या.
हा?
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
खायला द्या त्याला.
हे मासे मी मारायला पाठवलं लोकांना.
मग तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
मध्ये कशाला बोलतोय? मध्ये कशाला बोलतोय रे?
आणि मग अडकवायची पद्धत आहे ना.
हे कुठून येतंय? हे अनधिकृत कुठून येतंय? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं?
द्या त्याला.
हे मासे मी मारायला पाठवलं लोकांना.
मग तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
मध्ये कशाला बोलतोय? मध्ये कशाला बोलतोय रे? परजिल्ह्यातले लोक येतात आमच्या सिंधुदुर्गात किनारपट्टीवर आणि ते मच्छीमारी करतात, तरी हे आमचे अधिकारी काही गोष्ट त्यांच्यावर कारवाई न करता त्यांची अप्रत्यक्ष पद्धतीने साथ देत आहेत. म्हणून हे लोकांना जी भाषा समजते ती भाषा समजवण्यासाठी आज आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत. ह्या पुढे पारंपरिक मच्छीमारांच्या बरोबर आम्ही खंबीर पद्धतीने उभे आहोत. त्यांच्या विरुद्ध किंवा त्यांचा कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला तर त्याच्या संबंधित डिपार्टमेंट असेल, ते संबंधित अधिकारी असतील तर त्यांना आमच्याकडून पण त्रास होईल एवढं आम्ही त्यांना सांगण्यासाठी समजवण्यासाठी आज आलेलो आहे.